नमस्कार. विद्याप्रवेश कार्यक्रम अंतर्गत बारा आठवड्याचा म्हणजे साठ दिवसांचा जो कार्यक्रम आपल्याला राबवायचा आहे विद्याप्रवेश, तर या साठ दिवसाचे साप्ताहिक कृती नियोजन या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. त्या कृती नियोजनानुसार तुम्हाला हे जे बारा आठवडे आहेत किंवा साठ दिवस आहेत त्याप्रमाणे आपल्याला राबवायचे आहे. तर पहा, महिना पहिला, आठवडा पहिला, इथं ध्येय दिलेले आहेत, जी विकासात्मक तीन ध्येय आहेत. जी वन म्हणजे गोल फर्स्ट, जी टू म्हणजे गोल सेकंड, जी थ्री म्हणजे गोल थ्री, म्हणजे विकासात्मक ध्येय तिसरं, विकासात्मक ध्येय पहिला आणि विकासात्मक ध्येय दुसरा. तर यासाठी कालावधी पण दिलेला आहे. याचप्रमाणे तुम्हाला दैनंदिन टाचणसुद्धा काढायचा आहे. तर सोमवार पहा, सोमवारी पहिला तास आपल्याला होईल स्वागत भेट. दररोज स्वागत भेट आहे, त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने सोमवार ते शुक्रवार वेगवेगळ्या पद्धतीने एखादा स्वागत करू शकता. कधी पुष्पगुच्छ देऊन, कधी त्यांचं नाव घेऊन, कधी त्यांना सेकंड देऊन, गाणं म्हणून किंवा एखादी गीत प्रार्थनासुद्धा तुम्ही वर्गाच्या सुरुवातीला घेऊ शकता. त्यानंतर हवामान तक्ता, यामध्ये दररोजचा जो वार आहे, तारीख आहे, हवामान आहे याविषयी तुम्ही फळ्यावर लिहून दररोजचा वार, महिना, तारीख आणि हवामान लिहून हवामान तक्ता दाखवू शकता. त्याचे दररोज न चुकता वाचन करून घेऊ शकता. आमची दैनंदिनी हजेरी तक्ता या अंतर्गत मी तुम्हाला सांगितलेला आहे. एका चार्टवर विद्यार्थ्यांची नावं आणि सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार अशा हजेरी आपल्याला लिहायच्या आहेत. आणि सॉरी, शनिवार दिलेला नाही, कारण शनिवारी पालकसभा असते आणि दप्तराविना शाळा असतो, म्हणून शनिवारी या ठिकाणी या प्रकारचं टाचन येणार नाही. ओके, हा मुद्दा क्लिअर करून घ्या. शनिवारी आपल्याला पालकसभा असल्याने हे जे विद्याप्रवेश आहे तो आराखडा किंवा त्या दिवशीचं नियोजन येणार नाही. तो दिवस विद्यार्थ्यांसाठी टोटली दप्तराविना शाळा आणि पालकांसाठी पालकसभा आयोजित करण्यात येईल. तर त्यानंतर दुसरा तास जो मुक्त खेळ आहे, त्या मुक्त खेळ कशा पद्धतीचे असतात, वाचन क्षेत्र, गणिती क्षेत्र, सर्जनशीलता, वेगवेगळे असे क्षेत्र दिलेले आहेत. तर मुक्त खेळ या संदर्भ घटकामध्ये ते आहेत, त्यावर आधारित तुम्ही मुक्त खेळ घेऊ शकता. आता मी मात्र काय केलं आहे, मुक्त क्षेत्रामध्ये वाचन क्षेत्र आहे, त्या वाचन क्षेत्रात मी आपल्या प पहिली पाठ्यपुस्तक भाग एकमधील चित्रवाचन, शब्दवाचन किंवा एखादी गोष्ट कथा वाचन, इंग्रजीचे शब्दवाचन हे त्या वाचन क्षेत्रामध्ये मी घेते. गणन क्षेत्रामध्ये गणिताचा अभ्याससुद्धा मी घेत असते. तिसरा तास आहे संख्याज्ञान, परिसर आणि विज्ञान, त्या अंतर्गत अशा प्रकारचं घटक देण्यात आलेला आहे. तर व्यवस्थित वाचा, ही प्रत्येक कृती कशी घ्यायची हे या ज्या पी डी एफ आहे त्याच्या मागे देण्यात आलेली आहे. आणि त्याच पद्धतीने विद्यार्थी कृतीपत्रिका ज्या देण्यात आलेल्या आहेत तुम्हाला, त्या विद्यार्थी कृतीपत्रिका सांगितलेल्या दिवशी तुम्हाला सोडून घ्यायच्या आहेत. त्या व्यवस्थित त्याचे संकलन ठेवणं गरजेचं आहे. तर तुम्ही व्हि इथं व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट मारून हे साप्ताहिक नियोजन पाहू शकता. नंतरची जी तासिका आहे ती आहे उत्तम आरोग्य, समृद्ध जीवन व कला, सर्जनशीलता, सौंदर्यदृष्टी या अंतर्गत हे घटक आपल्याला घ्यायचे आहेत. ते व्यवस्थित पहा, त्यानुसार तुम्हाला घेता येईल. ओके. नंतर भोजन, गोष्ट आणि गाणी या अंतर्गत इंग्रजी व मराठीच्या कोणत्याही कविता तुम्ही घेऊ शकता, बडबडगीते घेऊ शकता. त्यांचा समावेश तुम्ही त्या गोष्ट आणि गाणीमध्ये घेऊ शकता किंवा भाषेतील एखादी गोष्ट घेऊ शकता, इंग्रजीतील गोष्टसुद्धा घेऊ शकता. त्यानंतरची जी तासिका आहे ती आहे भाषा आणि साक्षरता, भाषा साक्षरता, तोंडी भाषा, लेखन वाचन या अंतर्गतसुद्धा तुम्ही आपल्या भाषेमध्ये इंग्रजी आणि मराठी दोन्ही विषयांचं अंतर्भाव या ठिकाणी या कृतीमध्ये करू शकता. कृतीपत्रिका ज्या दिवशी दिलेल्या आहेत त्या दिवशी तुम्हाला सोडून घ्यायच्या आहेत. नंतरची सातवी तासिका आहे मैदानावरील खेळ. इथं दररोज एक मैदानावरील खेळ देण्यात आलेला आहे, तो खेळ तुम्हाला विद्यार्थ्यांकडून करून घ्यायचा आहे. ओके. आता पुढे पहा निरोप. मग दिवसभरात आपण कोणकोणते उपक्रम घेतले ते गाणी, गोष्टी, गप्पातून आपल्याला निरोप घ्यायचा आहे. नंतर आहे दुसरा आठवडा. दुसऱ्या आठवड्यातसुद्धा त्याच तासिका दिलेल्या आहेत, घटक बदललेले आहेत, ते घटक व्यवस्थित पहा, स्क्रीनशॉट काढा, म्हणजे तुम्हाला दररोजचं टाचन काढायला उपयुक्त ठरेल. आठवडा दुसरा इथं दिलेला आहे. अशा पद्धतीने बारा आठवड्याचं नियोजन तुम्हाला या पुस्तिकेत देण्यात आलेलं आहे. तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही इथं हे घटक लिहून घेऊ शकता. ओके. आता चला आठवडा तिसरा, आठवडा तिसराचं नियोजन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे पहा. तर आठवडा तिसरा, तिसरा अंतर्गत तास तेच आहेत, स्वागत, भेट, मुक्त खेळ, संख्याज्ञान, परिसर आणि विज्ञान, उत्तम आरोग्य, सर्जनशीलता, सौंदर्यदृष्टी, भोजन, गोष्ट, गाणी, त्यामधले घटक फक्त इथं बदललेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा, या पेजचा स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे तुम्हाला जेणेकरून सोपं जाईल. दररोजचं टाचन काढायला हे एक मार्गदर्शक तुम्हाला ठरेल. ओके. त्यानंतर पहिला महिना आठवडा चौथा, तर पहिल्या महिन्यातले जे चार आठवडे आहेत त्याचं नियोजन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला टाचन कशा पद्धतीने काढायचं हे सुद्धा मी तुम्हाला नमुना दाखवेन. स्क्रीनशॉट घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर दररोजचे टाचन याच पद्धतीने तुम्हाला काढायचं आहे, याच घटकाचा अंतर्भाव त्या ठिकाणी करायचा आहे. फक्त मी माझ्या आयडियानुसार जिथं जिथं संख्याज्ञान आहे, पायाभूत साक्षरता आहे, तिथं मी काय केलेलं आहे की भाषा आणि गणित आपले परिसर भाग एकमधल्या घटकांचा अंतर्भाव मी त्या ठिकाणी स्वतःच्या माझ्या स्थानिक पातळीवरील नियोजनानुसार केलेला आहे. त्या संदर्भातील टाचन मी तुम्हाला अवश्य दाखवेन. ओके.
चला आता आपण पुढील आठवडा पाहूया, सहावा आठवडा. तर तुम्ही इथं व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला साप्ताहिक नियोजन तर लिहिता येईलच, त्या पद्धतीने मासिक नियोजन, दैनंदिन टाचनसुद्धा लिहिता येईल. ओके, सहावा आठवडा झाल्यानंतर इथं पूर्ण झालेला आहे सहावा आठवडा. नंतर आहे सातवा आठवडा. पहा, सातवा आठवड्याचं टाचन या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. ज्या तासिका आहेत त्या तासिका सेम आहेत, फक्त घटक बदललेले आहेत. आणि या ग ज्या कृती आहेत किंवा खेळ आहेत, या कृती खेळ कशा पद्धतीने घ्यायचं या संदर्भातील प्रत्येक कृती सविस्तर तुम्हाला या पुस्तिकेच्या शेवटी देण्यात आलेल्या आहेत. जवळपास दोनशे सतरा कृती या पुस्तिकेमध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्याचा अभ्यास तुम्हाला करून हे अशा पद्धतीने विद्याप्रवेश हा साठ दिवसाचा कालावधी यशस्वीपणे राबवायचा आहे. तर पहा, आता आठवा आठवडा चाललेला आहे. एकूण बारा आठवडे आहेत. बारा आठवडे आपल्याला यशस्वीपणे राबवायचे आहेत. तर मी स्वतः प्रत्यक्षपणे अशा पद्धतीने टाचणही काढते आणि अशा पद्धतीने अध्ययन अध्यापन घेते. तर विद्यार्थ्यामध्ये होणारा जो बदल आहे तो बदल एकदम वेगाने होत आहे आणि व्यवस्थित बदल मला जाणवत आहे. म्हणून मी आवर्जून तुम्हाला हा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करत आहे, कारण याचं जे आउटपुट आहे ते अतिशय योग्य बालमानसशास्त्राला धरून हे नियोजन केलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या प्रत्येक अंगाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी उपयुक्त असं नियोजन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यासोबत आपल्याला आपला भाग एकचा जो अभ्यासक्रम आहे तो सुद्धा संपवता येणार आहे. फक्त मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला नियोजन करायचं आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जिथं पायाभूत साक्षरता, भाषा साक्षरता, संख्याज्ञान आहे, मुक्त खेळ आहेत, तिथं आपल्याला भाग एकमधील घटक संलग्नित करायचे आहेत. तिथं व्यवस्थित तुम्हाला ते भाग एकमधील घटक त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहेत. ओके, इथं आठवडा दहावा चालू आहे. बघा, इथं आठवडा अकरावा चालू आहे. तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून याचे स्क्रीनशॉट घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला नियोजन करण्यास, दैनंदिन टाचण काढण्यास उपयुक्त ठरेल. तर ही जी मार्गदर्शक पुस्तिका आहे ती दोन हजार एकवीस बावीस मे बी बावीस तेवीस या दरम्यान आपल्या सर्व शाळांना उपलब्ध झालेली आहे. तर ती तुमच्या शाळेत जर उपलब्ध असेल तर उलट तुमचं सो नियोजन सोपं होईल, कारण प्रत्यक्ष पुस्तिका तुमच्या डोळ्यासमोर राहिल्याने तुम्हाला नियोजन करणं अगदी सोयीचं आणि सोयीस्कर होईल. ओके, तर हे शेवटच्या आठवड्याचं नियोजन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. बारा आठवड्यांचं म्हणजे साठ दिवस आपले या ठिकाणी पूर्ण होणार आहेत, हे लक्षात ठेवा. सोमवार ते शुक्रवार आपल्याला विद्याप्रवेश कार्यक्रम घ्यायचा आहे. शनिवारी दप्तराविना शाळा घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने त्याच दिवशी पालक सु सभासुद्धा आयोजित करायची आहे. तर विद्याप्रवेश कार्यक्रमाअंतर्गत कोणत्या गोष्टी घ्यायच्या आहेत, कशा पद्धतीने घ्यायच्या आहे, शिक्षकासाठी मार्गदर्शक सूचना कोणत्या, पालकांसाठी मार्गदर्शक सूचना कोणत्या, त्याचं नियोजन कसं असणार आहे, संपूर्ण व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहे, ते तुम्ही पाहू शकता. Okay, thank you.